ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना कभी न पाए. तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you.
निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये तहसील कार्यालयामध्ये खुर्चीवरती बसून गाणं म्हणणं नांदेड जिल्ह्यामधील एका तत्कालीन तहसीलदारास चांगलंच महागात पडलंय. समाज माध्यमांवरती एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार विभागीय आयुक्तांनी तहसीलदार प्रशांत थोरात यांना निलंबित केलंय. या कारवाईमुळे जिल्हा प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. प्रशांत थोरात हे नांदेड जिल्ह्यामधील उमरी तहसीलमध्ये तहसीलदार या पदावरती कार्यरत होते. थोरात यांची लातूर जिल्ह्यामधील रेणापूर इथे बदली झाली होती. त्यांच्या जागी मंजुषा भगत या तहसीलदार म्हणून रुजू झाल्या होत्या. दरम्यान रेणापूर इथे रुजू होण्यापूर्वी उमरी तहसील कार्यालयामधील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून प्रशांत थोरात यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रशांत थोरात यांनी स्वतःच्या कार्यालयामध्ये तहसीलमध्ये खुर्चीवरती बसून तेरे जैसे यार कहाँ हे गाणं याचं गायन केलं. हे गाणं गायल्यानं समाज माध्यमांमध्ये हे गाणं व्हायरल झालं आणि व्हायरल झाल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना चौकशी करण्याचे आदेश दिले. प्रशांत थोरात यांच्या कृतीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे, त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी असा अहवाल नांदेड जिल्हाधिकारी यांनी दिला आणि त्यावरून विभागीय आयुक्तांनी तहसीलदार प्रशांत थोरात यांचे निलंबनाचे आदेश काढले आहेत. या निलंबनाच्या कारवाईमुळे आता नांदेड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.